क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस, नाशिक येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती नाशिक शहरात मोठ्या उत्साहात आणि भव्यतेने साजरी करण्यात आली. शहराच्या विविध भागांमध्ये महात्मा फुले यांच्या कार्यांचे दर्शन घडविणारे आकर्षक आणि देखणे देखावे साकारण्यात आले. सायंकाळी पाच वाजता भव्यदिव्य देखाव्यांची सुरुवात झाली, तर सहा वाजता शहरातून भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. या मिरवणुकीत महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह इतर थोर महापुरुषांच्या जीवनावर आधारित देखावे साकारण्यात आले होते. ही मिरवणूक जुना नाशिकमधील दूध बाजार, गाडगे महाराज पुतळा चौक आणि मुख्य रस्त्यावरून पार पडली. ढोल ताशांच्या गजरात आणि डीजेच्या तालावर समाज बांधवांनी आनंद व्यक्त केला. मिरवणुकीमध्ये शहरातील विविध मंडळांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी शहर नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर.